नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून एक दुःखद घटना समोर आलेली असून एका आघाडीच्या अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर जाणून घेऊयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. विविध चित्रपट आणि मालिकातून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारी मराठमोळी अभिनेत्री प्रार्थना बेहेरे. प्रार्थना बेहेरे यांनी मितवा, मिस्टर अँड मिसेस सदाचारी, पवित्र रिश्ता अशा अनेक चित्रपट व मालिकांमधून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं होतं. मात्र त्यांच्यावर नुकताच एक मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला असून प्रार्थना बेहेरे यांच्या सख्ख्या भावाचं निधन झालेलं आहे. अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत आपल्या भावाला श्रद्धांजली वाहिलेली आहे व त्यांनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिलेला आहे. अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांच्या भावाचं नाव पिंटू असं होतं. मात्र त्यांचं निधन कशामुळे झालं हे अद्याप चाहत्यांसमोर आलेलं नसलं तरी प्रार्थना बेहेरे यांच्यावर आलेल्या अचानक संकटामुळे त्यांचे चाहते देखील अतिशय व्याकुळ झालेले आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांचे भाऊ पिंटू यांना भावपूर्ण श्रद्धांजली.